नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पळशी येथील वाडा. 1750च्या सुमारास सरदार रामजी यादव हे मल्हारराव होळकर यांच्या सेवेत सामील झाले. तेव्हापासून पळशीकर वाडा हा वैभवात आला. वाड्यात प्रवेश केल्यानंतर आपल्याला सुंदर असा सागवानी लाकडामधील वाडा पाहायला मिळतो. वाडा हा दुमजली असून सागवानी लाकडावर खूप आकर्षक असे नक्षीकाम आढळते. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या सुहास गावडे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे पळशीचा वाडा पाहण्यासाठी. खूप सुंदर असा वाडा आहे. याचे जे ओनर आहेत ते सध्याला इंदोरला राहतात. वाड्यामध्ये एंट्री केल्यानंतर ही आपल्याला ओसरी पाहायला मिळते. ओसरीतून सरळ पुढे गेल्यानंतर हा पळशी वाड्यातला मुख्य वाडा पूर्ण सागवानी लाकडामध्ये बांधलेला आहे. ह्याच्यावरती सगळे नक्षीकाम हे लाकडावरती केलेलं दिसतं. वाड्यामध्ये हे पिण्याच्या पाण्यासाठी एक आड आपण पाहू शकता. वाड्याचे जे सध्याला केअरटेकर आहे ते ह्या वाड्यामध्ये राहतात. खूप सुंदर असा त्यांनी वाडा अद्यापपर्यंत ठेवलेला आपल्याला पाहायला मिळतो. जर आपण अहिल्यानगर किंवा पुण्याच्या जर आसपास राहत असाल तर पुणे पासून जवळच अहिल्यानगर कल्याण या हायवे लगत हा वाडा आपल्याला पाहायला मिळतो. सागवानी लाकडावरती सुंदर असे नक्षीकाम केलेले आपल्याला पाहायला मिळते. हा वाडा पूर्ण सागवानी लाकडामध्ये बांधलेला आहे. आता आम्ही आलेलो आहे पळशीचा वाडा पाहण्यासाठी. आता आपला खालचा मजला पाहून झालाय, आता आपण वरच्या मजल्यावर जाऊया. चला दादा, चल. चला रे पोरांनो.
रंगमहाल आहे, इथं जुने पेंटिंग कोरलेले इकडं मल्हारराव होळकर आहे आणि नानासाहेब पेशवे.
ओके, हा रंगमहल आहे ना?
आणि हे नाही सांगता येणार कसली पेंटिंग आहे बरं का. इथं पंत्या वगैरे लावायला होते जुनं.
हां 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 हां
हे आत्ता आम्ही सिमेंटचं ते करून घेतलं.
काय अडचण नाही. हा रंगमहल ना?
हा, आपण जर पाहिलं असेल तर आपल्याला रंगमहाल दिसेल.
आणि इथं पहिलं पण ते
इथं वेगवेगळे पेंटिंग कोरलेले. इकडं मल्हारराव होळकर आहे, इकडं नानासाहेब पेशवे.
ओके, म्हणजे ही मल्हारराव होळकरांची, नानासाहेब पेशव्यांची पेंटिंग.
हो, हे नानासाहेब पेशवे. आणि इथं जुन्या काळातलं पंत्या वगैरे लावायला होतं हे जुनं.
इथं पहिलं काय प्रोग्राम वगैरे जर काय असेल सांस्कृतिक.
हो, प्रोग्राम. आणि इथं खाली जेल आहे, अंडरग्राऊंड जेल.
ओके, इथं
हा, अंडरग्राऊंड जेल आहे. इथं कैदी वगैरे ठेवण्यासाठी जमिनीच्या खाली पण एक भुयारी मार्ग आहे.
आहे का चालू?
हा, म्हणजे भुयारी मार्ग नाही चालू, खालचं दाखवतो मी.
दाखवतो ना, चल चल खाली.
जेल कुठे म्हणला?
खाली इथं आडवं होतं परत पाण्याचं जुनं,
वरच्या वर
कैद्यांसाठी पाणी वगैरे प्यायला त्यांना.
इथून का?
हा, आणि त्यांना खाली सगळे जेवणाची वगैरे सोय होती.
ओके ओके,
वरती यायचं का? वरतून पूर्ण गाव दिसतं.
हां हां, चल ना, हॅलोच. तुम्ही आता डागडुजी केलेली दिसतंय.
हा, याला बरेच म्हणजे आपण स्वतः प्रश्न नाही काय केलं, त्यांनी सगळं मालकांनी दिलं आपल्याला. आपण फक्त करून घेतलं.
हम्म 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 आता हा
त्यांना सांगितलं आम्ही असं असं जरा पडायला लागलंय ती पावसाने, मग त्यांनी पत्रे वगैरे टाकले नंतर. हे पहिलं लाकड आणि माती होती, सगळं लाकडी मातीचं होतं.
खाली नाही जायचं?
नाही नाही,
ये
चप्पल घाला ना.
हे राहू दे सर. हे विठ्ठल मंदिर ना पलीकडचं.
पूर्ण गावाला तटबंदी.
आता वरतून आपण जे दिसतोय तो चौक. पहिलं कौलारी असन का रे? पहिलं कौलारी असन हे. हे त्या काळी इथं गणपतीचं चित्र त्या काळचं आहे ना.
हा,
आणि हा इथून आपल्याला वाड्याचा मुख्य प्रवेशद्वार.
इथं राहत असल्यामुळं आहे रहदारी.
एवढ्या सगळ्या पेंटिंग्स त्या त्या काळच्या. भगतसिंगाची सुद्धा दिसते.
हा,
हा, नाही तर वेगळं कोणी असेल.
इकडं आंघोळीचं आहे जुनं. आंघोळीचं पण म्हणजे वरती मोठं आहे, म्हणजे आत कपडे वगैरे ठेवले जातात. उन्हाळा पण बराच मोठा आहे.
हो ना? ओके.
गोंधळ चांगला मोठा आहे तो.
हां, ओके. टाकळी ढोकेश्वर जर भागात आपलं कोणी असेल तर आवर्जून पाहण्यासारखा वाडा आहे.
राणीचा महल
ये ना. या वाड्यावरती सागवानी लाकडावरती खूप असे नक्षीकाम केलेले आपल्याला पाहायला मिळते. आता आपण दुसऱ्या मजल्यावर आहोत. ठीक आहे. खांबांचे नक्षीकाम बघ ना.
मूर्ती ही देवी तिकडची राजा राणी आणि राणीचं बाळ एकाच खांबावर आहे. परत इथं नाग आहे, इथं पोपट आहे, इकडे शेष नाग आहे, तीन फण्यांचा, इकडं तीन फण्यांचा नाग आहे.
एक मिनिट.
एकाच खांबावर.
एका खांबावरती आपल्याला विष्णू, त्याच्यानंतर हातात बाळ असलेली राणी
लक्ष्मी,
लक्ष्मी.
राजा राणी लक्ष्मी एकाच खांबावर आहे. का कोणत्या खांबावर अशी मूर्ती?
नाही ना, कुठलेच नाही. हे जे खांब आता बघितले ना आपण, त्याच्यावर कशावरतीच नाही. चला आता आपण राणीचा महल बघूया. जुन्या काळातलं सागवानी लाकडाचं बांधकाम आहे सगळं. ह्या इथल्या काही खोल्या अजूनही सुस्थितीत आहेत. इकडं राणी महल. हा आता आपण पाहू शकतो राणी महलमध्ये आलेलो आहे. खूप सुंदर अशी वास्तू मित्रांनो. आपल्या जर टाकळी ढोकेश्वर अहिल्यानगर जर ह्या भागात कोणी असेल तर आवर्जून या ठिकाणी भेट द्यावी.
आता एक आठ डोक्यावर. त्यावेळेचे लोक जर उंचीला कमी होते का रे? म्हणजे सरदार.
नदीच्या
पळशी वनकुट्याचं जे विठ्ठल मंदिर आहे त्याला जाणारा हा भुयारी मार्ग.
इथं रांजण आहे, परत पाण्याचं जुनं थंड पाण्याचं रांजण.
हा रांजण.
परत आंघोळीचा पाट आहे.
त्या काळचा आंघोळीचा पाट वगैरे सगळं.
हा. दगडाचा पाट.
ओसरी.
जाते आहेत खाली टाकलेली.
हम्म, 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 हम्म.
असं आहे.
छान.
गावातले तर अजिबात नाही.
हा वाडा 350 वर्षापूर्वीचा असून अद्यापपर्यंत सुद्धा सागवानी लाकडावरती नक्षीकाम आपल्याला सुरेख स्थितीत पाहायला मिळते. खूप सुंदर असे नक्षीकाम आहे. हा, आता काढा बरं ही आगळ.
लाकूड.
आला किती बी मोठा बाहेरून हे दिलं तरी निघायचं नाही. उघड बरं. हा. ही आपली ओसरी. प्रत्येक कोणी जर आला तर इथंच त्यांना थांबवून लावू. वा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं पळशी वाड्यामध्ये. पळशी वाडा हा टाकळी ढोकेश्वरच्या बाजूला पळशी वनकुटे या गावी आहे. पाहू शकता, मस्त वाडा आहे आवर्जून, आणि स्पेशली आपल्या भागातल्या लोकांनी तर आवर्जून पाहावा असा वाडा आहे. मुख्य प्रवेशद्वार, त्याची ही आगळ. पूर्ण सागवानी लाकडे आहेत सगळे. समोरचा हा जुना वाडा पहिला. अशा प्रकारे मित्रांनो आपला पळशीकर वाडा पाहून झालेला आहे, जो अहिल्यानगर कल्याण हायवे लगत आहे. टाकळी ढोकेश्वरपासून जवळच हा किल्ला आहे. आणि आता आपण पाहणार आहोत पळशी येथील विठ्ठल मंदिर. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया आता पुढील भागामध्ये विठ्ठल मंदिर.